सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ दुसरा तिसरा कोणाचा नसून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी संबंधित आहे. तर मित्रांनो, पक्षाच्या कार्यालयातच लावणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आता वाजले की बारा या गाण्यावर चक्क पक्ष कार्यालयातच लावणी सादर करण्यात आली आणि त्यात विशेष म्हणजे लावणी सादर करणारी महिला ही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच कार्यकर्ता होती. त्यांच्या लावणीवर पक्षाचे इतर कार्यकर्ते सुद्धा चक्क शिट्ट्या आणि टाळ्या वाजवताना आणि वन्स मोर ओरडताना या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानं खळबळ तर उडालीच आहे, यात काही शंका नाही. शिवाय हा पक्षाचा अंतर्गत कार्यक्रम असल्याचं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा अधीक्षक अनिल अहिरकर यांनी स्पष्ट केले. त्यातून त्यांनी या संपूर्ण प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे असंच वाटतंय. पण यावरून आता नेटकऱ्यांनी सुद्धा खूप जोरदार कमेंट्स केले आहेत. अनेकांनी लिहिलंय की यासाठी बायका पक्षात भरतात का? तर एकाने लिहिलंय की बिहारच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे, पुरोगामी महाराष्ट्र नावापुरता राहिला. आता तुम्हाला काय वाटतं हे पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.